सर्वांना नमस्ते. आज 6 डिसेंबर 2025 क्रांतिसिंह नाना पाटील यांचा स्मृतिदिन आणि विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. प्रथम मी प्रतिसरकारचे प्रणेते क्रांतिसिंह नाना पाटील आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीनं विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय वैभवकाका नायकवडी, मार्गदर्शक हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व मान्यवर, हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे आजी माजी पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते, तसेच सर्व शाखांचे प्रमुख, शिक्षक, शिक्षिका, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार बंधू, या सर्वांचं मी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करते. शिक्षण घेतल्यानंतर तलाठ्याची परीक्षा पास केली आणि इंग्रजी किंवा इंग्रज ब्रिटिश जुलमी राजवटीला कंटाळून त्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये यज्ञकुंडामध्ये उडी घेतली. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रति सरकारची स्थापना करणं आणि गावागावापर्यंत पोहोचणं आणि प्रत्येक घरापर्यंत अगदी उत्तम पद्धतीचा न्यायनिवाडा असेल, ब्रिटिशांच्या प्रत्येक सिस्टीमला हादरा देण्यासाठी पोस्ट ऑफिस लुटणं असेल, ट्रेन लुटणं असेल किंवा बंदुका पळवणं असेल, अशा अनेक क्रियाशीलता त्यांच्यामध्ये दिसून येत असत. आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रातील प्रति सरकारची दखल ब्रिटिश पार्लमेंटला सुद्धा घ्यावी लागली. आणि याच प्रति सरकारचे एक खंदे फील्ड मार्शल म्हणजे आपले क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी. खरं तर स्वातंत्र्याचं बाळकडू हे अण्णांना क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याकडूनच मिळालं. आणि अगदी ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये अन्यायाविरुद्ध लढणं हे त्यांच्या अंगामध्ये भिनलं. घरादाराची पर्वा न करता स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडामध्ये अगदी स्वतःचं जीवन वाहून घेतलं. आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांनी ब्रिटिशांच्या विरोधात जो लढा उभारला होता तो पुढं चालवण्याचं काम अण्णांनी केलं. आणि त्याचबरोबर आपल्याला हेही माहिती असेल की स्वातंत्र्यानंतरच्या काळात सुद्धा अन्यायाविरुद्ध लढा, चळवळी, आंदोलनं करणं हे अण्णांचा दिनक्रम झाला होता. आणि त्यामुळं अण्णा क्रांतिसिंह नाना पाटील यांना क्रांतिसिंह ही पदवी जनतेनं दिली, कारण त्यांचं महान कार्य जे होतं ते हिमालयाएवढं उंच होतं. आणि आपल्या अण्णांना क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथ अण्णांना क्रांतीवीर ही पदवीसुद्धा जनतेनं दिली, कारण हा क्रांतीचा लढा जगभरामध्ये अगदी भारतामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला हा जो लढा होता, वाळव्याच्या क्रांतिभूमीतून असेल, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण पिंजून काढलेला होता, भूमिगत राहून चळवळी करून, आणि ह्यासाठी खूप मोठ्या संख्येनं जनतेनं सुद्धा पाठिंबा दिला होता. आणि त्याचमुळं ज्यावेळेला क्रांतिसिंह नाना पाटील यांची प्राणज्योत मालवली त्यावेळेला आपल्या हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये, पटांगणामध्ये त्यांचा अंत्यविधी झाल्यानंतर त्यांचं भव्य असं स्मारक म्हणजेच पुतळा उभा केला आणि त्याच्या अनावरणासाठी भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना बोलावण्यात आलं होतं. आणि आपल्या किसान शिक्षण संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन करून होते. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांनी भारताची अशी एक राज्यघटना किंवा जी संविधान तयार केलं ते जगभरातील अनेक महान देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून लिखित असं पहिली राज्यघटना. आणि ह्या संविधानामध्ये आपल्याला हेही माहिती आहे की संविधानानुसार आपल्या प्रचंड महाकाय अशा भारत देशाचा लोकशाही कारभार चाललेला आहे. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता अशा तत्वांवरती उभारलेली ही आपले राज्यघटना. आणि ह्या राज्यघटनेमध्ये प्रत्येक व्यक्तीचे हक्क सांगितलेले आहेत, पण त्याचबरोबर कर्तव्य आणि जबाबदाऱ्यासुद्धा आपल्याला सांगितलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श, त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटील यांचाही आदर्श आजच्या तरुण पिढीने घेणं ही काळाची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या चरित्राचं पारायण करणं हेही महत्त्वाचं आहे. आणि या आजच्या दिवसाच्या निमित्तानं मी सर्वांचे परत एकदा स्वागत आणि मी माझं मनोगत थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.